नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शुभचिंतक Rahul भोपले आपल्या IPL biological limited या पेजवर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा आपला विषय असा आहे की आपण नर्सरीमधून जे विविध प्रकारचे रोप जेव्हा आपण लागवडीकरता शेतात नेतो, टोमॅटो झालं, मिरची झालं, झेंडू झालं, विविध प्रकारचे नर्सरीमधून रोप नेल्यानंतर आपण पहिली drinching कोणती केली पाहिजे. तर मित्रांनो, आपला विषय असा असतो की जेव्हा आपण हे रोप लागवड करतो, जी ही आपल्या कोकोपिटामध्ये ही मुळी आपली पूर्ण गोलाकार पूर्ण रुतलेली असते, तर तिला जवळजवळ ती सुटण्यासाठी आपल्याला जवळजवळ 2 ते 3 दिवस लागतात. तर मग आपण घाई काय करतो की सुरुवातीलाच आपण त्याला न्यूट्रिशन देतो. तर न्यूट्रिशन न देता आपण कोणती drinching इथे केली पाहिजे? तर जमिनीत आपण हे रोप लावताना जमिनीतील बऱ्याचशा प्रकारच्या हानिकारक बुरशा ऑलरेडी जमिनीमध्ये राहतात. तर मग त्यासाठी आपल्याला रोप आपण घरी नेल्या नेल्या रोप पहिली drinching कोणती केली पाहिजे? तर आपल्याला ही जैविक बुरशीनाशकाची पहिली drinching केली पाहिजे. तर तिथे आपण तो केमिकल बुरशीनाशक पण बरेच शेतकरी करतात, पण केमिकल बुरशीनाशक किंवा कीटकनाशक जेव्हा हे कवळं रोप जेव्हा आपण नेतो त्यावेळेस ते हानिकारक असतं पहिल्या 8 ते 10 दिवस तरी. तर त्याच्यामुळे पहिल्या 3 दिवसाला आपल्याला जी जैविक बुरशीनाशकांची drinching करायची ती म्हणजे तुम्हाला ट्रायकोडर्मा व्हेरिडी आणि सुडोमोनस फ्लोरिसन्स या दोन्ही जैविक बुरशीनाशकांची आपल्याला आळवणी करायची आहे, drinching करायची आहे. पण हे जेव्हा आपण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस हे जैविक बुरशीनाशके जे वापरतो ते नक्कीच आपण एखाद्या दर्जेदार किंवा भारत सरकार मान्य प्राप्त चांगले लायसन प्राप्त असलेल्या कंपन्यांचंच वापरलं पाहिजे. त्यामध्ये तुम्ही IPL बायोलॉजिकलचं तुम्ही संजीवनी आणि फसल रक्षक ह्या दोघांची एकत्र करून आळवणी केली पाहिजे. तुम्ही एक 100 लिटर प्रत्येकी एकरासाठी 2-2 किलो वापरलं गेलं पाहिजे आणि एक 100 लिटर पाणी करून प्रत्येक झाडाच्या बुडापाशी आळवणी केली पाहिजे, जेणेकरून जमिनीतील हानिकारक बुरशा या तिथल्या तिथे नायनाट होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही न्यूट्रिशनचा वापर करू शकता. एक वेळेस मुळी तुमची चांगली सोबत म्हणजे ह्या तुमच्या कोकोपिटातून बाहेर निघाल्यानंतर न्यूट्रिशन चांगल्या बऱ्यापैकी अपटेक करत आणि झाडाची ग्रोथ ही चांगली होईल. धन्यवाद.